भारताच्या तिन्ही सैन्यदलांच्या प्रमुख या नात्यानं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज अंबाला इथं वायुदलाच्या तळावरून राफेल लढाऊ विमानातून भरारी घेतली. यापूर्वी त्यांनी 8 एप्रिल 2023ला आसाममध्ये तेजपूर इथं हवाई दलाच्या केंद्रातून सुखोई-30 MKI लढाऊ विमानातून उड्डाण केलं होतं. राफेलच्या निमित्तानं त्यांनी दुसऱ्यांदा लढाऊ विमानातून उड्डाण केलं. दोन वेगवेगळ्या लढाऊ विमानातून उड्डाण करणाऱ्या त्या पहिल्या महिला राष्ट्रपती ठरल्या आहेत. संरक्षण क्षेत्रात करिअर घडवण्याचं स्वप्न पाहणाऱ्या तरुणींसाठी एक प्रेरणादायक घटना म्हणून या उड्डाणाकडे बघितलं जात आहे.
और ये तस्वीरें इस समय आपको दिखा रहे हैं जब टेक ऑफ इस समय विमान कर चुका है राफेल, जिसमें राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू इस समय इसमें मौजूद हैं और एक अलग ही अनुभव वो इस समय।
राफेल या लढाऊ विमानातून उड्डाण करण्याचा अनुभव अविस्मरणीय होता. या विमानातून उड्डाण केल्या क्षणी देशाच्या संरक्षण सामर्थ्याविषयीच्या अभिमानानं माझा ऊर भरून आला, अशी भावना राष्ट्रपतींनी व्यक्त केली आहे. हे उड्डाण यशस्वी केल्याबद्दल त्यांनी अंबाला हवाई दल तळाचं अभिनंदन केलं आहे. तत्पूर्वी सकाळी हवाई दलानं राष्ट्रपतींना सन्मानपूर्वक मानवंदना दिली.